रंग अबोली मराठी चित्रपट बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत असून त्याचा पोस्टर अनावरण व पूजन दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये निर्माते संजय चौगुले, रावसाहेब बंधुरे, दिग्दर्शक नितीन भास्कर, कलाकार अमोल भोसले, कार्यकारी निर्माता दुष्यंत इनामदार व कलाकार तंत्रज्ञ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट पुणे यांचे अनमोल सहकार्य लाभले. याबद्दल निर्माते, दिग्दर्शक व कलाकार तंत्रज्ञ यांनी आभार मानले. रंग अबोली हा मराठी चित्रपट अतिशय रहस्यमय व थरारक असून दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होत असून अलका टॉकीज पुणे दुपारी बारा वाजता आणि वैभव टॉकीज हडपसर दुपारी तीन वाजता कलाकारांच्या उपस्थितीमध्ये प्रदर्शित होत आहे. तरी प्रेक्षकांनी अलोट गर्दी करून याचा आनंद लुटावा अशी विनंती सर्व कलाकार व दिग्दर्शक यांनी सांगली डिजिटलशी बोलताना केली.
मी यश, मिसिंग राहुलचा भाऊ.
इंशाअल्लाह कुर्बानी किसकी चलाई?
पठाणला अजून कोणाचा बळी गेलाय हे कळलेलं दिसत नाहीये. कोंबडीचा, बकऱ्याचा का बोकडाचा?
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.